अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी मान्य संदीप घुगे पोलीस अधीक्षक सर सांगली मान्य रितू खोकर मॅडम अप्पर पोलीस अधीक्षक सांगली तसेच मान्य प्रनिल गिल्ला सर उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी मिरज उपविभागात मोटरसायकल चोरट्यांवर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्याप्रमाणे मान्य श्री संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरक्षक प्रभारी अधिकारी महात्मा गांधी पोलीस चौकी ठाणे मिरज यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील डी बी पदकातील अधिकारी व अंमलदार यांना विशेष सूचना देऊन सदर पथकास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस व पंचावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणात दाखल गुन्ह्यांचा तपास करून मोटरसायकल चोरट्यांची माहिती काढून त्यांच्यावर प्रभावी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा एकसष्ट सूरज पाटील पोलीस कॉन्स्टेबल अकरा बारा मोसिन टेनमेकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज गुन्हा रजिस्टर नंबर पंचेचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन मधील चोरीस गेलेले काळे रंगाचे व टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असलेली हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मॉडेलची मोटरसायकल हे दोन इसम नामे रमेश उर्फ शुभम कांबळे व प्रथमेश सुर्वे असे खतिफॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिज खाली येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा एकसष्ट सूरज पाटील यांनी सदरची माहिती पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना कळवली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ पोलीस ठाणेकडील डीबी पथकातील संदीप गुरव पोलीस उपनिरीक्षक यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे डीबी पदकासह कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या नमूद पथकानं तात्काळ कारवाई करत दोन खासगी वाहनानं रवाना होऊन मिळालेल्या बातमीप्रमाणे खतीब हॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिज खाली सापळा रचून थांबले असताना दोन संशयित इसाम हे त्यांच्याकडील असलेल्या काळ्या रंगाची वा टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असलेली हिरो कंपनीची एचएफ डिलक्स मॉडेलच्या मोटरसायकल आले असता मिळालेल्या माहितीप्रमाणे हे दोन इसम संशयित वाटल्यानं पोलिसांनी लागलीच त्यांना शितापीनं थांबवून त्यांना नावगा त्यांचं नावगाव विचारलं असतं त्यांनी त्यांचं नाव रमेश उर्प शुभम प्रमोद कांबळे वाई चोवीस वर्ष राहणार नदीवेस बौद्ध वसाहत मिरज तालुका मिरज जिल्हा सांगली प्रथमेश बाबा सुरवे वय पंचवीस वर्ष राहणार मुक्काम पोस्ट बहे नरसिंगपूर तालुका वाळवा जिल्हा सांगली असं सांगितलं त्यांना त्यांच्या ताब्यात असलेल्या मोटरसायकल बाबत विचारणा केली असता के ते काही एक माहिती न देता उडवा उडवीची उत्तर देऊ लागल्यानं त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे सदर मोटरसायकल बाबत अधिक विचारपूस केली असता त्यांनी सदरची मोटरसायकल सिद्धार्थ मिल्क प्रोडक्ट भारतनगर येथून चोरली असल्याचं सांगितलं सदर मोटरसायकल ताब्यात घेऊन पुन्हा सदर दोन विश्वासात घेऊन त्यांच्याकडे असता त्याने आपण आणखी मोटरसायकली चोरी केली असल्याचं सांगून त्या मोटर हो मोटरसायकली देतो असं ठेवल्यानं आरोपी दाखवतील त्याप्रमाणे थोड्या अंतरावरती असलेल्या हैदर खान विहिरीच्या पुढील बाजूस असलेल्या झाडाखाली आणखी पाच मोटरसायकली लावलेल्या दाखवल्या त्या मोटरसायकली हस्तगत करून जप्त करण्यात आल्या त्यानंतर सदर आरोपी आज मान्य न्यायालयात हजर केला असता मान्य न्यायालयानं सदर आरोपीस अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली सदर कारवाई माननीय संदीप घुगे पोलीस अधीक्षक सर सांगली मान्य रितू खोकर मॅडम अप्पर पोलीस अधीक्षक सांगली तसेच मान्य प्रनिल गिल्डा उप विभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील श्री संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप गुरव श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण पोलीस हवालदार विठ्ठल गुरव सूरज पाटील अभिजित धनगर अभिजित पाटील पोलीस कॉन्स्टेबल मोसिन टिनमेकर विनोद चव्हाण जावेद शेख बसवराज कुंदुगोळ चालक पोलीस हवलदार निवास माने यांनी कौशल्यपूर्वक पार पाडलेले आहे सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल विठ्ठल गुरव महात्मा गांधी पोलिस ठाणे मिरज हे करतात बेधडा निर्भीड बिंधास